शेतकऱ्याचा चेष्टा करणारे, त्याचा अपमान करणारे वक्तव्य जर का पुन्हा कृषी मंत्र्यांनी केलं तर कृषी मंत्र्याला आम्ही आमचा इंगा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. आहेत त्यांच्या नावानं भलत्याच्याच नावावर पैसे काढायचे. आजकाल भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही अशा प्रकारचं वक्तव्य करून एक रुपयाला पीक विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांची टिंगल करणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. एकतर कुठल्याही शेतकऱ्यानं तुमच्याकडे एक रुपयाला विमा मागितलेला नव्हता, पण ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये पीक विम्यामध्ये घोटाळे झालेले आहेत, गैरव्यवहार झालेला आहे, एक रुपया शेतकऱ्याच्या नावानं विमा देऊन त्याच्यामध्ये गैरप्रकार करायचे, जे लाभधारक आहेत त्यांच्या नावानं भलत्याच्याच नावावर पैसे काढायचे, असे उद्योग भ्रष्ट मार्गाने करत असताना शेतकऱ्यालाच बदनाम करायचे हे धंदे थांबवा. शेतकऱ्यांना तुमच्याकडे कधी एक रुपयाला पीक विमा द्या असं म्हटलेलं नव्हतं. उलट शेतकऱ्याचं म्हणणं एवढंच होतं की आम्ही विम्याचे पैसे भरल्यानंतर इमानदारीनं आमचं नुकसान झालेलं असेल तर आमच्या विम्याचे पैसे आम्हाला द्या, एवढंच शेतकऱ्याचं म्हणणं होतं. अशा प्रकारे शेतकऱ्याचा चेष्टा करणारे, त्याचा अपमान करणारे वक्तव्य जर का पुन्हा कृषी मंत्र्यांनी केलं तर कृषी मंत्र्याला आम्ही आमचा इंगा दाखवल्याशिवाय सोडणार नाही, एवढं त्यांनी ध्यानात ठेवावं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.